लहान मुलींना लैंगिक शोषणापासून वाचवण्यासाठी गुड टच बॅड टच या संकल्पनेवर आधारित जनजागृती होणं अत्यंत आवश्यक आहे, असं प्रतिपादन गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक TJ Magdum यांनी केलंय. हलसवडे गावातील विद्यामंदिर हलसवडे आणि दत्त माध्यमिक विद्यालयातील किशोरवयीन मुलींशी नुकताच संवाद साधताना सहाय्यक पोलीस निरीक्षक मगदूम बोलत होत्या. सध्याच्या काळात मुली आणि स्त्रियांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून लहान मुलींना लैंगिक शोषणापासून वाचवण्यासाठी गुड टच बॅड टच या संकल्पनेवर आधारित जनजागृती होणं अत्यंत आवश्यक आहे, असं प्रतिपादन गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक TJ Magdum यांनी केलंय. हलसवडे गावातील विद्यामंदिर हलसवडे आणि दत्त माध्यमिक विद्यालयातील किशोरवयीन मुलींशी नुकताच संवाद साधताना सहाय्यक पोलीस निरीक्षक मगदूम बोलत होत्या. पालकांनीही आपल्या मुलांशी अशा नाजूक विषयांवर मोकळेपणानं संवाद साधायला हवा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. सततच्या या जनजागृती मोहिमेमुळं लहान मुलींमध्ये स्वतःच्या सुरक्षिततेबद्दल जागरूकता निर्माण होण्याला मदत होईल, तसंच भविष्यात लैंगिक शोषणाचं प्रमाण कमी होण्यासही याची मदत होईल, असं त्यांनी नमूद केलंय. यावेळी मुलींना चाइल्ड हेल्पलाईन 1098, निर्भया पथक आणि डायल 112 या मदत सेवांबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली आहे. तसंच शाळेत बसवण्यात आलेल्या निर्भया पथक तक्रारपेटीची पाहणीही मगदूम यांनी केली आहे. या कार्यक्रमाला हलसवडेच्या माजी सरपंच उज्ज्वला दांडगे, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि सदस्य, पोलीस पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. लैंगिक शोषणासारख्या गंभीर विषयावर समाजात अधिकाधिक जागरूकता निर्माण करण्याची गरज या निमित्तानं अधोरेखित झाली आहे.